नमस्कार, कनक खुशी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. पंतप्रधानाच्या अहंकारामुळे देशाचे आर्थिक नुकसान, ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर. बातमी बघत राहा शेवटीपर्यंत कनक खुशी न्यूज चॅनलवर. Dr.Atul lamsongeकडून मोदीचे आर्थिक परराष्ट्र धोरण अपयशी. पंतप्रधान नरेंद्र मोदीचे आर्थिक परराष्ट्र धोरण पूर्णतः अपयशी ठरलेले आहे. मोदी यांच्या अहंकारामुळे देशाचे आर्थिक परराष्ट्र धोरणाला धक्का बसला आहे. मोदीकडून देशाचे परराष्ट्र धोरण फक्त उद्योजक मुकेश अंबानी यांच्यासाठी राबवले जात आहे. भारत जगभरात जे कच्चे तेल घेऊन इतर देशांना विकतोय त्याचा 80% म्हणजे जवळपास 44,000 कोटीचा नफा हा फक्त अंबानीला होत आहे, असा आरोप वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी सोमवारी केला. हे धोरण म्हणजे अराजकतेचे व्याकरण आहे. अमेरिका आणि रशियासोबतचे बिघडलेले संबंध भारताच्या सामाजिक व आर्थिक हिताची हानी करत आहे, असा आरोपही ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी केला. एनर्जी एक्सपर्ट्स या संस्थेच्या मते भारताला दर बॅरलमागे सरासरी 11 डॉलरचा नफा मिळाला. वर्ष 2023-24मध्ये भारताने जवळपास 44,803 कोटीची बचत केली. मात्र सामान्य नागरिकांना याचा फायदा मिळाला का, असा प्रश्नही यावेळी त्यांनी उपस्थित केला. धन्यवाद. आपण बघत होता kanak khushi news channel. Kanak Khushi news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.